IVF fail झालंय हे कसं ओळखावे? नमस्कार, मी डॉक्टर आशिष जळवे, IVF and endoscopy expert. Embryo transfer म्हणजे गर्भपिशवीमध्ये सोडल्यानंतर 14 दिवसांनी आपण जोडप्यांना बोलवतो आणि त्यांची बीटा HCG ही तपासणी करतो. या रक्ताच्या तपासणीमध्ये बीटा HCG या हॉर्मोनचं प्रमाण कमी आलं तर आपण IVF fail झालं असं म्हणतो. अर्थात ते जर 100पेक्षा जास्त आलं तर त्या जोडप्यांना IVFमध्ये सक्सेस आला असं आपण म्हणतो. IVF fail झाल्यानंतर निराश न होता आपल्या IVFच्या अपयशाच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. अपयशाची कारणं ही मेल आणि फिमेल दोघांमध्येही असतात. स्त्रियांमध्ये तिच्या IVF fail होण्याचं कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिचं वय आणि तिच्याकडं असणाऱ्या स्त्रीबीजांची संख्या, गुणवत्ता आणि त्याचसोबत तिच्या गर्भाशयाचे असणारी गर्भधारण करण्याची क्षमता, या तीन फॅक्टर्सवर ते अवलंबून असते. तर पुरुषांमध्ये त्यांचा स्पर्म काउंट, स्पर्म क्वालिटी याच्यावर IVFच्या यशाचं प्रमाण अवलंबून असतं. अशा वेळेस IVF fail झाल्यानंतर आपल्या जवळच्या IVF तज्ज्ञाचा पुन्हा एकदा सल्ला घ्या आणि आपलं युट्रस आणि पुरुषांचा स्पर्म या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून laser assisted hatching, blastocyst transfer, PRP therapy यांसारख्या उच्च तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपण IVFचा सक्सेस रेट वाढवू शकतो.